कर्जतहून मुंबई आणि मुंबई ते कर्जत दिशेने धावणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मध्य रेल्वे प्रशासनाने लोकल ट्रेनच्या लेटमार्कवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी धडाकेबाज योजना तयार केली आहे. या योजनेअंतर्गत कल्याण ते कर्जत दरम्यान असलेली तब्बल दहा रेल्वे फाटक कायमस्वरूपी बंद करून त्यांच्या जागी उड्डाण पूल उभारले जाणार आहेत. या कामाला डिसेंबरपासून प्रत्यक्षात सुरुवात होणार असून या निर्णयामुळे लोकल ट्रेनचा वेळेवरपणा मोठ्या प्रमाणात सुधारेल, तसेच स्थानिक नागरिकांना वाहतूक कोंडीतून सुटका होईल असा विश्वास रेल्वे प्रशासनाने व्यक्त केला आहे. कल्याण ते कर्जत दरम्यान दररोज हजारो प्रवासी लोकलने प्रवास करतात. मात्र रेल्वे मार्गावरील क्रॉसिंग वारंवार उघड बंद होत असल्याने लोकल आणि एक्सप्रेस गाड्यांचा वेग मंदावत होता. एक रेल्वे फाटक उघडून पुन्हा बंद होण्यासाठी साधारण तीन ते सात मिनिट मिनिटाचा वेळ लागत होता. त्यातच रस्त्यावर वाहने ही वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी घाई गडबडीत गेट बंद होण्याच्या वेळी वाहन पळून गेटला धडक देत असल्याने कारवाई आणि लोकल सेवेवर परिणाम होत होता. त्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक कोलमडत होतं. आता हे सर्व फाटक कायमस्वरूपी बंद केल्याने येथील रस्त्यावर गाड्यांना थांबावं लागणार नाही आणि प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होईल. परिणामी लोकल ट्रेन सुसाट धावणार असून प्रवाशांच्या वेळेची मोठी बचत होणार आहे. मध्य रेल्वे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार पुढील स्थानकावरील रेल्वे फाटक बंद करून उड्डाणपुले बांधले जाणार आहेत. स्थानक बंद होणाऱ्या एल सी गेट्सची संख्या वांगणी चार, नेरळ एक, भिवपुरी तीन, कर्जत दोन, एकूण दहा असे स्थानकं मधील हे गेट बंद होणार असल्याचं माहिती देण्यात आली आहे. या निर्णयामुळे वांगणी, नेरळ, भिवपुरी आणि कर्जत परिसरातील गावांना प्रवासासाठी आणि सुरक्षेसाठी मोठा फायदा होणार आहे. विशेषतः वांगणी आणि नेरळ भिवपुरी परिसरातील फाटक वारंवार उघडल्यामुळे लोकल ट्रेन वारंवार थांबत असत. आता ती समस्या संपणार आहे. त्याचबरोबर येथील वाढलेली लोकसंख्या, त्यातून वाढलेली वाहनांची संख्या यामुळे सतत होणारी वाहतूक कोंडी ही देखील कायमची संपुष्टात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माहितीनुसार उपनगरीय मार्गावरील लेव्हल क्रॉसिंग दिवसातून तब्बल चाळीस ते पंचेचाळीस वेळा उघडली बंद केली जातात. याचा थेट परिणाम लोकलच्या व्यक्तिशीरपणावर होत होता. मध्य रेल्वेच्या एकूण आठशे चौऱ्याण्णव लोकलपैकी तब्बल सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकल या फाटकामुळे थांबतात किंवा मंदावतात. आता उड्डाणपूल तयार झाल्यानंतर लोकल ट्रेन वेळेवर धावतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. दरम्यान डिसेंबरपासून या कामाला सुरुवात होणार असल्याची देखील माहिती देण्यात आली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी कंत्राटदारांची नेमणूक करण्यात आली आहे. दरम्यान डिसेंबर महिन्यापासून उड्डाणपुलाच्या बांधकामाला सुरुवात होईल. काम पूर्ण झाल्यानंतर कल्याण-कर्जत दरम्यान लोकल प्रवास अधिक सुरक्षित, जलद आणि आरामदायी होणार आहे. या निर्णयामुळे प्रवाशांचा प्रवासाचा वेळ वाचेल, उशीर टळेल आणि लोक लोकलचा वेग वाढेल. प्रवासी संघटनाही मध्य रेल्वेच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. फाटक बंद झाल्याने आमचा प्रवास वेळेवर होईल, आता लेटमार्क लोकल भूतकाळात जाणार अशी प्रतिक्रिया प्रवाशांमधून उमटत आहेत.